त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आता थेट पुण्यामध्ये आपण जाऊया. पुण्यामध्ये eknath shinde यांच्या विरोधात आंदोलन सुरू झालेलं आहे, त्याची थेट दृश्य आपण बघूया. eknath shinde यांच्या विरोधात आंदोलन सुरू झालेलं आहे. आम्ही शिवसेनेसोबत, उद्धव ठाकरेंसोबत असं स्पष्टपणे बॅनरमध्ये लिहिलेलं आहे.
एवढी गर्दी कशाला, एवढी गर्दी कशाला, एवढी गर्दी कशाला? बंडखोरी सिद्ध करून दाखवावी. जर त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी राजीनामा देऊन दाखवावा, परत निवडून येऊन दाखवावं. आम्ही संपूर्ण पुणे शहर, संपूर्ण पुणे शहरातील पदाधिकारी, प्रत्येक शिवसैनिक हा माननीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पाटील यांच्या पाठीशी. साहेबांचं मन खूप मोठं आहे, त्यांनी समोर येऊन दाखवावं. त्यांना आमचे उद्धव साहेब नक्कीच माफ करतील यांची आम्हाला खात्री आहे.
अंत्ययात्रा काढली बंडखोरांची, पण तुमची अडवली अंत्ययात्रा, काय म्हणणार?
अडवली नाहीये, ट्रॅफिकला त्रास नको म्हणून आम्ही स्वतः या ठिकाणी थांबलो. पोलिसांनी पूर्णपणे सहकार्य केले. आमच्याच विना आम्ही त्यांना सहकार्य करण्याच्या भावनेतनं आम्ही या ठिकाणी थांबवलं. का हा हम रस्ता आहे, नॅशनल हायवे आहे, रस्त्यातल्या लोकांना त्रास नको म्हणून आम्ही एक चौक अलीकडे थांबवलं. आणि या गणपती बाप्पाच्या साक्षीनं या गणपती मंदिराच्या पुढे या ठिकाणी उभं राहून आम्ही सांगतो की बंडखोर आमदारांनी अजूनही जागं व्हावं.
काय आंदोलन नेमकं कुठल्या प्रकारचं केलं तुम्ही?
बंडखोर आमदारांना ज्या शिवसेनेच्या मतदारांनी निवडून दिलं विश्वासाने, त्या विश्वासात त्यांनी पात्र ठरावं, उद्धव साहेबांच्या समोर बसावं आणि आपलं म्हणणं मांडावं. जर बंडखोर होणार असाल तर आपला राजीनामा द्यावा आणि जनतेच्या समोर पुन्हा एकदा मत मागायच्या भीक मागण्यासाठी उभं राहावं.
ही अंत्ययात्रा इथं विसर्जित होणार का?
ही अंत्ययात्रा इथं स्थगित करतोय, विसर्जित नाही. इथून पुढच्या काळात परत पुन्हा एकदा करायला लागलं तर आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू.
आपण पाहू शकतो शिवसैनिकांनी इथं अंत्ययात्रा आपण पाहू शकतो कशा पद्धतीने इथं एकनाथ शिंदेचा फोटो लावून एक जिवंत शिवसैनिक आंदोलक तिथं झोपवलाय आणि ही अंत्ययात्रा काढली होती थेट जिथून मेळावा झाला शिवसेनेचा त्या चौकातून आणि इकडे थेट संत कबीर चौकापर्यंत, पण रामोशी गेट चौकातच पोलिसांनी ही अंत्ययात्रा अडवली, कारण ट्रॅफिकमध्ये प्रॉब्लेम, ट्रॅफिकला अडचण होत होती म्हणून शिवसैनिकांनी थोडं सावरून घेत ही अंत्ययात्रा इथं स्थगित केलेली आहे. पण या निमित्ताने रस्त्यावरची लढाई पुन्हा एकदा कशी तीव्र होणार आहे हे स्पष्टपणे जाणवतं. Video journalist Ganesh Kadam sir, Chandrakant Phunde, news 18 Lokmat, Pune.
Pune शहराच्या वतीनं या ठिकाणी
पुण्यामधली ही दृश्य आपण बघतोय. पुण्यामध्ये एकनाथ शिंदेंविरोधात, बंडखोर आमदारांविरोधात आंदोलन करण्यात आलं. आम्ही उद्धव ठाकरेंसोबत असे नारे शिवसैनिक लावताना आपण बघतोय.